आपण बघत आहात akp news Marathi, आपला आवाज आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. akp news Marathi.
उपनगर पोलीस ठाण्यात मोटरसायकलचा गुन्हा दाखल होता. त्याचा तपास गुन्हे शोध पथकात करीत असताना दाखल गुन्ह्यातील मोटरसायकल वडनेर येथे एका इसमाकडे असल्याची गोपनीय माहिती मिळताच सदर ठिकाणी जात सदर व्यक्तीस ताब्यात घेतले असता तो विधी संघर्षित असल्याचे समजले. त्याने चुलता नामे सलीम हुसेन पठाण राहणार गोंदे याच्यासोबत मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली. सदरची कामगिरी उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट, गुन्हे शाखेचे संजीव फुलपगारे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, संदीप पवार, विनोद लखन, जयंत शिंदे, गौरव गवळी, अनिल शिंदे, संजय करपे, सुनील गायकवाड, सूरज गवळी, संदेश रगतवान, प्रशांत देवरे, मयुरी विजेकर आदींनी केली.
आयुक्तालयाअंतर्गत उपनगर पोलीस स्टेशनचे आमचे पी आय शिरसाट साहेब आणि त्यांच्या अंतर्गत डी बी टीमनं एक चांगली कामगिरी केलेली आहे, ज्याच्यामध्ये मोटरसायकल चोरी करणारी गँगच म्हणता येईल, कारण त्याच्यामध्ये एक विधी संघर्षग्रस्त बालक आहे आणि त्याचा चुलता एक आहे, असे दोन त्याच्यात आरोपी आहेत आणि त्यांच्याकडून एकूण नऊ मोटरसायकल्स त्या ठिकाणी रिकव्हर करण्यात आलेले आहेत. सदरचा जो यातला विधी संघर्षग्रस्त बालक आहे त्याच्या जो चुलता आहे तो चुलता त्याच्याकरवी या चोऱ्या करायचा. याच्यामधल्या अद्याप तो आपल्या चार मोटरसायकल ज्या आहेत त्या त्याच्या संदर्भात गुन्हे जे आहेत ते नाशिक आयुक्तालयाअंतर्गत वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला दाखल आहेत, ज्यामधला उपनगरला एक आहे, इंदिरानगरला एक आहे आणि उर्वरित अजून पाच मोटरसायकलच्या बाबतीत नेमके कुठे गुन्हे दाखल आहेत किंवा त्या संदर्भात काय आहे त्याची पुढची कायदेशीर कारवाई आम्ही करत आहोत. मात्र सदरची चांगली कामगिरी केल्याबद्दल आमचे पी आय शिरसाट साहेब, आमचे डीबीचे पी एस आय आणि त्यांची सर्व टीम आणि विशेषतः ही जी इन्फॉर्मेशन ज्यांना मिळाली ते आमचे पी पोलीस कॉन्स्टेबल जयंत शिंदे यांचं देखील आम्ही त्या ठिकाणी अभिनंदन करतो, कौतुक देखील करतो आणि त्यांना व्यवस्थित रिवॉर्ड देखील त्या ठिकाणी देण्यात येईल. Thank you.
चुलत्याचं नाव काय?
त्याचं नाव आहे सलीम हुसेन पठाण, पण तो अजून काय आहे की तो अरेस्ट व्हायचा आहे.
akp न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.